काय तुमची लायकी आहे काय तुमचं याच्यामध्ये कर्तृत्व आहे त्यांनी काय केलं नाही अरे लाजा वाटला पाहिजे तुम्हाला अध्यक्षांना सुद्धा मी एक्साईट झालेलो नाही माझा बीपी हाय झालेला नाही पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही धुळीस मिळवलेली आहे हा डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप हो आहे अध्यक्ष अंतर आहेत अध्यक्षांना आमच्या मनातलं काय ते कळतं आणि म्हणून त्यांनी मी राईट ऑफ रिप्लाय मागितला ही गोष्ट खरी आहे पण त्यांनी माझा नाकारला पाहिजे होता परंतु अशा प्रस्तावावर सदस्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि म्हणून मी प्रश्न विचारले असते मला त्यांनी सांगायला पाहिजे तर मी राईट ऑफ रिप्लाय देऊ शकत नाही प्रश्न विचारा पण अध्यक्ष म्हणजे स्वतःला सरकार समजतात आम्ही प्रश्न सरकारला विचारतो पण हे अध्यक्ष केवळ आणि केवळ सरकार म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्ष वागत असतात हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्याऐवजी आपण कसं सरकारला प्रत्यक्षाने वाचवतोय हे दाखवून धन्यता मिळवण्यामध्ये अध्यक्ष स्वतःला सहन समजतात मला माहित आहे की या विषयावर माझ्यावर हक्कभंग कोणतरी आणेल आणला तरी हरकत नाही परंतु महाराष्ट्राच्या विधी मंडळाची संपूर्ण परंपरा ह्या धुळीस मिळवलेली आहे आणि म्हणून माझं म्हणणं भवनाला आता लक्षवेधी भवन नाव द्या लक्षवेधी भवन नाव द्या आपण त्या ठिकाणी सभागृहातल्या कामकाजाला तिथं कुठलाही मुद्दा पाऊठा बिरपा इन्फॉर्मेशन मंडळ म्हणून त्या ठिकाणी जाहीर करा अशा पद्धतीचं चुकीचं काम कर हे सातत्यानं अध्यक्ष राहतात काय आम्हाला प्रश्न विचारायचे होते काय एकनाथराव म्हणाले एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडी मध्ये घोटाळा केला खिचडी मध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी संजय माशीलकर हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या स्वतःच्या खात्यात आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे माणसावर कुठली कारवाई नाही तर आमचा सचिव माझ्या तालुक्यातला एक सदग्रस्त आमचा सुरज चव्हाण याला चौदा महिने जेलमध्ये टाकलं आमच्या अंगाची झाई होते आमचा जीव जळतो पण संधी मिळत नाही आज संधी मिळणी होती हे खोटं बोलतात दुसरी गोष्ट हे काय फुशार मारतात अटल सुतो आम्ही वाजला अटल सेतू यांच्या कारकिर्दीमध्ये झाला एकोणीशे त्रेसष्ट सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे तु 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 काय तुमची लायकी आहे काय तुमचं याच्यामध्ये कर्तृत्व आहे तुम्ही या ठिकाणी कोस्टल रोड आता वरळी स्विंग लिंक बांधला म्हणून सांगता हे तुम्ही बांधला तुमचं याच्यामध्ये कर्तृत्व काय या ठिकाणी तुम्ही मेट्रो आम्ही आणली म्हणून सांगता हा भास्कर जाधव या मेट्रो मध्ये पहिल्या फेजला विकास राज्यमंत्री म्हणून सही करणारा मी आहे कुठं होतात तुम्ही तुम्ही होतात कुठं एक ही कंटिन्युअस प्रोसेस आहे तुम्ही याबद्दल क्रेडिट घ्यायला हरकत नाही पण उठसूट उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे त्यांनी काही केलं नाही अरे लाजा वाटला पाहिजेत तुम्हाला दोन हजार चौदा पासून तुम्हीच मंत्रिमंडळामध्ये आहात हे आज मला महाराष्ट्रामध्ये आहात विधानसभेमध्ये मला विचारायचं होतं उठसूट तुम्ही त्यांना जबाबदार धरता दोन हजार चौदा पासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात दोन हजार एकोणीस पासून आज ताय तुम्ही विकास खात्याचे मंत्री आहात तुमची ही जबाबदारी आहे आणि तर कोणाची जबाबदारी आहे अध्यक्ष यांना पाठीशी सातत्यानं घालतात आणि म्हणून जे सांगत होते मुख्यमंत्री की त्या ठिकाणी आम्ही गिरणी कामगारांना घर देणार तो चार दिवसापूर्वी आझाद मैदानावर गिरणी कामगारांनी मोर्चा काढला त्यांनी एक आर दाखवला की त्यांना घरं दिली जाते की कर्जत तालुक्यामध्ये वांगडे आणि शेलू गावामध्ये वांगड्या आणि शेलू मध्ये आणि त्या जीआर मध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही घरं नाकारली तर तुमचा हक्क जाईल आणि हे काय खोटं सांगतात सभागृहामध्ये चट्ट्याची चट्टी आणि अध्यक्षांना अध्यक्षांची ही भूमिका आहे एक की आम्ही एक खोटं ऐकून घ्यावं आम्ही ऐकून घेतलं पण त्याच्यावर काही प्रश्न विचारू नये हे अध्यक्षांना म्हणायचंय आणि मग अध्यक्षांना सुद्धा आहे मी एक्साईड झालेलो नाही माझा बीपी हाय झालेला नाही पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही धुळेस मिळवलेली आहे हा डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप आहे डायरेक्ट आरोप आहे अध्यक्ष दू तोंडी आहे भेटल्यानंतर वेगळं बोलतात आणि उशी वेगळं त्या ठिकाणी वागतात आणि म्हणून असंघटित कामगारांचा विषय निघाला नाही परभणीचा विषय निघाला नाही फक्त मुंबई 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 अरे तुमच्या हातात तुमचं खातच तुमचं आहे ना काय मेहरबानी करता काय मेहरबानी करता कुठसू तुम्ही त्या ठिकाणी आज जवळजवळ अकरा वर्ष सतत तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कायम आहात तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात तुम्ही उपमुख्यमंत्री झालात दोन वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त मुख्यमंत्री झाले त्यावेळेला कोरोनाचं संकट होतं त्या संकटामध्ये तुम्ही पण होतात ना मग त्यांनी काम केले ना मग तुम्ही काय करतो बाबा प्रत्येक वेळी हे मंत्री प्रश्न विचारतात